बोला पप्पा.
दिवसभर कुठे होतीस?
संगीत क्लासला.
संगीत क्लास. काय चाललंय तुझं? हं? बिझनेस तू सांभाळावास अशी माझी इच्छा आहे. मी तुला आधी सांगितलंय ना.
हो, पण माझी इच्छा नाहीये ना.
मग हे जे शिक्षण वगैरे घेतलंस त्याचं काय? कशासाठी? मी हे जे सगळं साम्राज्य उभं केलंय हे कोण सांभाळणार? आपल्या textile mills, construction, hotel business हे सगळं तुझ्यावर सोपून निवांत व्हावं असा प्लॅन करतोय मी.
काय चाललंय तुमचं?
बरं झालं तू आलीस. आई पप्पांनी जे काही सांगितलं ते सगळं काही केलं मी. त्यांनी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टी केल्यात मी. पण आता मला माझ्या मर्जीनुसार संगीत शिकायचंय, ते तरी शिकू द्यायला सांग.
तुम्ही मला काही करू दिलं नाही. निदान तिला तरी तिच्या मर्जीने जगू द्या.
मुलगा आहे आपल्याला? नाही ना? ही एकुलती एक मुलगी आहे ना? माझ्या पुढे हे सगळं तिनं सांभाळावं असं मला वाटलं तर ते चुकीचं आहे.
पप्पा, तुमच्या बिझनेसमधला प्रॉफिट लॉस, चढाओढ यापेक्षा सूर ताल जास्त जवळचे वाटतात मला.
अगं तुला जर ते संगीत वगैरे आवडतं तर ऐकत जा ना म्युझिक. वाटल्यास एखादा सिंगर हायर कर, एखादी कॉन्सर्ट अरेंज कर त्याची, थ्रो पार्टी. तुला शिकायची गरज काय? आणि काय आ लाला लाला करून काय मिळतं?
आत्मिक आनंद जो तुम्हाला नाही कळणार. मी जाते, मला रियाज करायचा आहे.
आत्मिक आनंद एखाद्या चांगल्या डॉक्टरला दाखव तिला. आत्मिक आनंद मिळवतात. हे सगळे तुझ्या लाडाचे परिणाम आहेत, माहिती आहे ना?
असू द्या, माझे स्वप्न ती जगते आहे, त्यातच आनंद आहे मला.
चांगलं आहे, चालू दे तुमचं दोघींचं. तिला आत्मिक आनंद मिळवू दे, तू स्वप्नपूर्तीचा आनंद घे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, पैसा असेल ना जवळ तर हे सगळे आनंद पायाशी लोळण घेतात.